वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना तुमच्या कार्यक्षेत्रात आणि आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्ही घेऊ शकणार आहात. शुक्र तुमच्या पंचम भावावर प्रकाश टाकत असल्याने सर्जनशीलता वाढणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही काही काळ दुर्लक्षित केल्या होत्या त्या पुन्हा समोर येतील. करिअर व व्यावसायिक दृष्टीने या आठवड्यात नवीन जबाबदाऱ्या मिळतील. काहींना पदोन्नतीचे संकेत आहेत. आर्थिक बाजूने थोडी काळजी आवश्यक आहे. खर्च वाढणार आहेत, परंतु गुंतवणुकीचा रिटर्न देखील उत्तम मिळणार आहे. शेअर मार्केटमध्ये विचारपूर्वक पावलं टाका. गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. व्यावसायिक व्यक्तींनी ग्राहकांशी व्यवहार करताना संयम बाळगा. कुठलाही अपशब्द तुमच्या तोंडातून जाणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. घरात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील एखाद्या सदस्याला चांगली बातमी मिळेल. आईकडील नात्यांमध्ये जवळीक वाढेल. शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी घरगुती धार्मिक विधी करण्यास अनुकूल दिवस असून त्याचा योग्य विनियोग करा. प्रेम व नातेसंबंधामध्ये वृषभ राशीच्या जातकांना थोडासा गोंधळ या आठवड्यात होऊ शकतो. जोडीदाराला जास्त वेळ द्या. भावनांवर नियंत्रण ठेवा, कारण लहानशी गोष्ट देखील मोठा वाद निर्माण करू शकते. तेव्हा वादापासून दूर राहा, संवाद साधा आणि गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. अविवाहितांना मंगळवार किंवा शुक्रवार ह्या दिवशी एखादी नवीन व्यक्ती भेटू शकते. आरोग्यदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना थोडी आळसाची वृत्ती ह्या आठवड्यात वाढणार आहे. साखर, मैदा आणि जंक फूड ह्यापासून दूर राहा. नियमित किमान 15 मिनिटे चालण्याचा व्यायाम करा. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात 15 मिनिटे राहिल्यामुळे तुम्हाला आरोग्य चांगले लाभू शकते. विद्यार्थ्यांसाठी या आठवड्यात शिक्षणामध्ये उत्साह वाढणार असून एकाग्रता कमी होणार नाही याकडे लक्ष द्या. प्रॅक्टिकल विषयांवर जास्त लक्ष केंद्रित करा. छोट्याशा प्रवासाची योजना तयार कराल. नवीन मित्रपरिवार लाभेल. समाजसेवेची प्रेरणा मिळेल. विशेषतः महिलांसाठी काही नवीन उपक्रमात वृषभ राशीचे जातक ह्या आठवड्यात विशेष सहभाग घेऊ शकतात. या आठवड्यात वृषभ राशीच्या जातकांनी अंतरंगातील बदल जे आहेत त्याकडे दुर्लक्ष करू नका. बाह्य यश मिळेल, पण अंतर्मनात स्थैर्य ठेवणे देखील गरजेचे आहे. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार व शुभ दिनांक आहे 20, 23 व 25 ऑक्टोबर. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी पांढऱ्या रंगाच्या सुगंधी फुलाने भरलेली एक वाटी आपल्या घरात उत्तर दिशेला ठेवा आणि हा सुगंध आणि रंग दोन्ही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतील आणि तुमचे नातेसंबंध अधिक चांगले करण्यास मदत करतील.